जर तुम्ही आपला वेल्डरचा व्हिडिओ बघून आला असाल इंस्टाग्रामवरचा, तर स्वागत आहे तुमचं GM व्लॉग्सवर, Gaurav Mudekar व्लॉग्सवर. सुरुवात करायच्या आधी मी तुम्हाला सांगतो की जे कोपऱ्यामध्ये सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे त्यावर क्लिक करा, कारण का 10 असे जॉब्स मी घेऊन यायला लागलोय त्याची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देणार आहे डिटेलमध्ये आणि त्याचा पगार ऐकल्यानंतर तुमच्या उडणार आहेत फ्युजा. याच्या आधीचा व्हिडिओ होता तो ट्रक ड्रायव्हर रिलेटेड व्हिडिओ होता, तर त्यावर मी डिस्कस केलं की कसं तुम्ही ट्रक ड्रायव्हरचं लायसन्स घेऊ शकता, कॉस्ट किती येते आणि कुठून घ्यायचं, कुठल्या ऑर्गनायझेशन्स आहेत साधारण आणि कसं रिसर्च करायचं, यावर इन्फॉर्मेशन दिली. तर आज आपण डिस्कस करणार आहे वेल्डर प्रोफाईलबद्दल. तर मी स्वतः एका न्यूक्लिअर पॉवर इंडस्ट्रीमध्ये job करतोय आणि त्या इंडस्ट्रीमध्ये वेल्डरला हा वेगळ्या लेवलचा रिस्पेक्ट आहे. का? कारण का welding चं स्किल हे आहे, हे खूप कॉमन स्किल नाही आहे कॅनडामध्ये. तर ते स्किल असेल तुमच्याकडं तर न्यूक्लिअर पॉवर इंडस्ट्रीमध्ये डेफिनेटली तुम्हाला लिटरली हुडकून हुडकून घेऊन जातील. त्यासोबतच जर तुम्ही, there are so many industries, लक्षात घ्या, ऑटोमोटिव्ह इंडस्ट्री आहे किंवा परत कन्स्ट्रक्शन इंडस्ट्री आहे, एवढ्या इंडस्ट्री आहेत ज्यामध्ये वेल्डर ची गरज पडतीच पडती. मी असं गेल्या 9 वर्षामध्ये कधीच ऐकलेलं नाही आहे की बाबा welding चा कोर्स केलाय त्या व्यक्तीनं आणि त्याला job मिळालेला नाही. मी इंजिनियरला ऐकलंय, लक्षात घ्या, इंजिनियरला असं ऐकलंय इंजिनिअरिंग झाल्यानंतर, ग्रॅज्युएट झाल्यानंतर की त्याला job नाही आहे 2-4 महिने, 6 महिने. पण वेल्डरला ही प्रोफाईल आहे, ही डेफिनेटली तुमच्याकडे स्किल असेल तर you are good to go to get a job in Canada. तर 3 मेन ॲस्पेक्ट्स आपण डिस्कस करणार आहे welding बाबतचे. पहिला म्हणजे किती टाईमचा, ड्युरेशनचा कोर्स असतो हा, त्यानंतर पगार किती असतो वेल्डरला आणि त्यानंतर हा कोर्स कुठून करायचा. तर ड्युरेशन, welding चं सर्टिफिकेशन हे असतं, हे साधारण 3 वर्षाचं टोटल कालावधी त्याला लागतो. त्यामध्ये काही आवर्स आहेत हे प्रॅक्टिकल आवर्स असतात, ज्यामध्ये तुम्हाला जॉबवर ॲक्च्युअल एक्सपिरियन्स घ्यायला लागतो आणि काही असतं हे इन क्लास ट्रेनिंग. तर टोटल 6000 तास तुम्हाला इन्व्हेस्ट करायला लागतात सर्टिफिकेशनपर्यंत. त्यातले 720 तास जे आहेत हे तुमचं इन क्लास ट्रेनिंग असतं, ज्यामध्ये तुम्ही एका कॉलेजमध्ये जाता आणि 720 तास तुम्हाला इन क्लास ट्रेनिंग घ्यायचं असते. त्यामध्ये बरेच कोर्सेस असतील आणि थोडेफार प्रॅक्टिकलसुद्धा असतील. आणि त्यानंतर 5280 तास जे असते हे तुम्हाला ऑन job ट्रेनिंग घ्यायला लागते. Then you are qualified to get certification as a welder. तर टोटल तुम्ही पिरियड बघितला या सर्टिफिकेशनचा, तर लायसन्स ऑर सर्टिफिकेशन तुम्ही बोलू शकता, तर साधारण 3 वर्षाच्या आसपास तुम्हाला इन्व्हेस्ट करायला लागतात या स्पेसिफिक सर्टिफिकेशन घेण्यासाठी. आता आपण वळूया कॉस्टकडं. तर हा कोर्स तुम्हाला समजा करायचा असेल तर एका टर्मची फी किती आहे? तर ओंटारिओमध्ये, canada ओंटारिओमध्ये, ओंटारिओ स्टेट आहे, तर तिथल्या कॉलेजेसची रफली फी साधारण 5 ते 5,500 डॉलर किंवा मॅक्सिमम 6,000 डॉलरच्या आसपास फी आहे. एनिवे, 3,60,000 ते 3 लाख. तर काही तुम्हाला मी weilding चे टाईप्स सांगतो जे मोस्ट पॉप्युलर टाईप्स आहेत कॅनडामध्ये. तर त्यामध्ये येतंय मिग weilding, टिग weilding, त्यानंतर shielded metal arc welding, gas tungsten welding, त्यानंतर gas metal arc welding. हे पॉप्युलर weilding चे टाईप्स आहेत जे जर तुम्ही ह्या स्पेसिफिक एरियामध्ये जर weilding शिकला तर डेफिनेटली हाय मार्केट आहे त्यासाठी. आता डिस्कस करूया आपण पगार किती असणार आहे. तर ॲव्हरेज सॅलरी जी असती ह्या फील्डमध्ये, तर ती साधारण 50,000 डॉलरच्या आसपास तुम्हाला ॲव्हरेज सॅलरी असते, म्हणजे साधारण 30 लाख रुपयाच्या आसपास ॲज अ फ्रेशर. म्हणजे विचार करा, फ्रेशरला तुम्हाला 30 लाख रुपये सॅलरी मिळायला लागल्या. आणि जसा तुमचा एक्सपिरियन्स वाढत जाईल, जसं तुम्ही एका स्पेसिफिक निश कॅटेगरीमध्ये तुमचे स्किल्स डेव्हलप होत जातील, तर $95,000 पर इयर तुमचा पगार असू शकतो. आणि हा कोर्स करायचा कुठं? तर कॅनडामध्ये भरपूर कॉलेजेस आहेत. तर तुम्ही इन जनरल कुठल्याही weilding स्कूलमधून सर्टिफिकेशन घेऊ शकता. डेफिनेटली तुम्ही हाय रँक बघणार, फर्स्ट 5 किंवा 10मध्ये तुम्हाला इझिली ॲडमिशन मिळून जाते. मी जुन्या माझ्या कंपनीमध्ये, साधारण ही 3 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, त्या कंपनीमध्ये सुद्धा ऑटोमोटिव्ह इंडस्ट्री होती आमची. त्या कंपनीमध्ये सुद्धा आम्हाला वेल्डर मिळत होते आणि आम्ही लिटरली हुडकत होतो, बाबा कोण वेल्डर आहे, कोण वेल्डर आहे, आम्हाला job ॲप्लिकेशन्स द्या and we are ready to hire you. त्यामुळं हे one of the best skill to have. आणि तुम्ही जर कॅनडामध्ये मूव्ह व्हायचं प्लॅनिंग करत असाल तर definitely go for this course. तर हा दुसरा व्हिडिओ होता आपला. पहिला व्हिडिओ ट्रक ड्रायव्हर रिलेटेड होता. जर तुम्ही बघितला नसेल तर आपलं रील सुद्धा बघा आणि यूट्यूबवर दुसरा तो व्हिडिओ मेन्शन केलेला आहे. मी खाली लिंकमध्ये सुद्धा तुम्हाला देतो तो व्हिडिओ, तो जाऊन सुद्धा तुम्ही लिंकमध्ये बघू शकताय. आणि असेच बरेच जॉब्स जॉबची इन्फॉर्मेशन मी घेऊन येणार आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवर, GMVlogs, Gaurav Mudekar vlogs. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल आणि जायच्या आधी डेफिनेटली सबस्क्राईबचं बटन दाबा आणि ती घंटी दाबायला विसरू नका. का? कारण का असे काही इंटरेस्टिंग टॉपिक्स जेव्हा मी शेअर करतो यूट्यूबवर तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल, जेणेकरून प्रत्येक वेळेला तुम्ही जरी ॲक्टिव्ह जरी नसला तरी तुम्हाला नोटिफिकेशन आल्यानंतर you never know right, तुम्हाला कुठला व्हिडिओ कधी कामाला येईल. तर डेफिनेटली असा सपोर्ट असू द्या आणि भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, सॉरी तिसऱ्या व्हिडिओमध्ये. तर स्टे ट्यून. तर जर तुम्ही आपल्या तर जर दोनदा झालं राव, बट एनिवे, जर तुम्ही मॅक्सिमम जरी पकडली तरी 36 म्हणजे जवळजवळ 3,60,000. वेळ लागला कन्व्हर्जन करायला, <laughs> कारण का बरेच वर्ष झाले मला कॅनडामध्ये असल्यामुळे, त्यामुळे Indian to sorry CAD to Indian rupees convert करायला. हा जो स्पॅन आहे त्या स्पॅनमध्ये तुमची फी असणार आहे एका टर्मची, एका वर्षाची. म्हणजे हे काय मी मनाच्या नंबर सांगत नाही आहेत, तर हा डेटा, अरे सॉरी, तर हा डेटा आपल्या ओंटारियोच्या वेबसाईटवर आहे, ज्यामध्ये त्यांनी मेन्शन केले की $95,000 तुम्हाला पगार असू शकतो. तर जर तेव्हा $95,000 तुम्ही कन्वर्ट केला इंडियन रुपीजमध्ये तर साधारण तुम्ही नाही म्हटलं तरी